आपल्या शहराचे आयुक्त शेखर सिंग यांच्या म्हणजे आता त्यांच्याबद्दल अनेक लोकांनी बोलले, ते आता आपल्याकडनं त्यांची बदली झाली, ते कुंभमेळ्यासाठी जाणार आहेत. मी पहिल्यांदा त्यांच्या सुरुवातीला आपल्या सगळ्यांच्या समोर थोडीशी माफी मागतो, कारण माझ्यामुळं त्यांना फार बदनामी सहन करावं लागली. सर, मनापासून सांगतो, माझ्यामुळे तुम्हाला तुम्हाला मगाशी प्रश्न पण विचारला, त्याचं मला खरंच दुःख वाटतं. कारण ज्यावेळेस तुमच्यावर आरोप होत होते ना, त्यावेळेस मी रोज विचार करायचो. मी आज सकाळी तुम्हाला कोणतरी एक म्हणले माजी आयुक्त, सकाळी मी ऐकलं माजी आयुक्त कोणतरी म्हणलं, आयुक्त माजी होत नाही, माजी आमदार होतो, आयुक्त माजी होत नाही सर. आणि मग जर माझ्या राजकीय कारकिर्दीमध्ये एक एवढा स्वच्छ काम करणारा माणूस, त्याच्यावर जर असे आरोप होत असतील तर त्याचं दुःख मला होतं. तुम्हाला विचारलं आमच्या समाविष्ट गावांबद्दल अमुक त्याच्या ह्याच्या संदर्भात सगळं विचारलं, त्यावेळेस मला तुम्ही जे उत्तर दिलं ना ते मला इतकं समाधानकारक होतं. तुमच्या माध्यमातून सगळ्यांना कळणार आहे की आमचे नितीन आप्पा आहेत, राहुलदादा आहेत, जे तिथं लोकप्रतिनिधी म्हणून काम करतात. साहेब, तो गाव ते जो ज्या भागात तुम्ही ही कामं केलीत ना, एकूण एकूण म्हणजे एकोणीसशे सत्त्याण्णवला ती गावं आपल्याकडे आलेत, तेव्हापासून आत्तापर्यंत ती वंचितच राहिली. पण हर्डीकर साहेब आणि तुम्ही नंतर दोघांनी शेखर सिंग साहेब त्या गावांमध्ये नंदनवन केलं. तुमचे प्रश्न आता मी जरा थोडासा तुमच्या प्रश्नाकडे जातो. तुमचे प्रश्न आणि उत्तर ऐकताना फार असं वाटलं की थोडेसे तुम्ही कॉर्पोरेशनचे प्रश्न सोडून जरा म्हणजे प्रशासकीय प्रश्नाच्या व्यतिरिक्त दुसरे प्रश्न होते. तुम्हाला प्रश्न विचारला होता की तुम्ही काय शालेय जीवनात, कॉलेज जीवनात काय तुमच्याकडनं काय घडलं का अकरावीमध्ये. मी सगळ्यांना सांगतो, जसं आपलं मराठा साम्राज्य म्हणून मराठ्यांचं आपलं जसं रक्त आहे, तसं ते जाट साम्राज्य, जाट कम्युनिटी नाही ते. आणि तुम्हाला सांगतो, या देशाच्या म्हणजे ज्यावेळेस ऑलिम्पिक झाली पहिल्यांदा या महाराष्ट्रातल्या कुस्तीमध्ये महाराष्ट्रातल्या खाशाबा जाधवांनी या भारताला पदक मिळवून दिलं. आणि त्याच्यानंतर जर कुणी पदक मिळवून दिलं असेल तर ते जाट समाजातल्या पैलवानांनी मिळवून दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, जसे आपण भावनिक आहोत तसे ते पण भावनिक आहेत. आणि बऱ्याच वेळा जसं आता बऱ्याच लोकांनी सांगितलं त्यांच्याबद्दल किंवा आपल्या फेडरेशननी सांगितलं, तू तू मेमे झाली कामाच्या संदर्भात, पण ज्या ठिकाणी योग्य आहे ज्या ठिकाणी दहा वीस वर्षाचा विचार करून काम होणार गरजेचं आहे, त्या ठिकाणी साहेबांनी कधीच कुणाची वाद घातली नाही, योग्य आहे आणि लगेच त्याला पुढे जाण्यासाठी अनुमती दिली. साहेब, तुमच्याबरोबर तीन वर्ष दोन महिने आम्ही काम केलं. प्रशासन म्हणून आपण काम करत असताना आपल्याला सांगितलं, साहजिक आपल्यावर आरोप होत असताना कुठलीही क म्हणजे लोकल बॉडी नव्हती, सगळं काय असताना तुम्ही निर्णय घेत होता. तर निर्णय घेत असताना तुम्हाला थोडंसं बाकीच्या गोष्टींना सामोरं जावं लागलं आणि बाकी जे लोक तुमच्यावर आरोप करत होते त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं सर, ते सगळ्यात चांगलं केलं सर. पण मी आज सर्वसामान्य माणूस सांगतो, आमच्या समाविष्ट गावातला जो तुम्ही सी तयार केला आहे पिंपरी चिंचवड शहराचा वाकडपासून चरोलीपर्यंत जो हा समाविष्ट गावांचा जो सी तुम्ही म्हणताय, या गावातला प्रत्येक नागरिक सर तुमच्याबद्दल आभार व्यक्त करतो सर, कारण त्यांच्याकडे तुम्हीच पाहिलं, बाकी कुणाचं लक्षच गेलं नाही सर. आयुक्त साहेब, तुमच्या निर्णयांमुळं तुमच्या जे पण काही आमचे हर्डीकर साहेबांनी जे काही काम आणली ती पुढे नेली, त्याच्यामध्ये साहेब फार मोठी विजन असलेली काम आहे साहेब. त्यामुळं तुमच्या या कारकिर्दीला माझ्याकडनं शुभेच्छा राहतील साहेब. तुम्ही जरी या शहरातनं त्र्यंबकेश्वरला गेले, आता सरांनी सांगितलं, मोरे सरांनी सांगितलं की एक ती आध्यात्मिक तुमच्या कुटुंबाला पहिल्यापासून हे आहे, त्यामुळे तुम्हाला या संत ज्ञानेश्वर आणि जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या भूमीतनं आणि मोरया गोस्वामींच्या भूमीतनं तुम्हाला डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला कुंभमेळ्याचं काममध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे सर. म्हणजे हे हा जो योग आहे हा भाग्यवंतालाच मिळतो साहेब, आणि ते भाग्य तुमच्या कुटुंबाचं, जसं आईवडिलांचं सांगितलं, आईवडिलांची पुण्य आहे की तुम्हाला आज तिथं काम करायला मिळते. आणि मी आज म्हणजे मी पण आध्यात्मिक परिवारात येतो, त्यामुळे मला मनापासून असं वाटतं सर की तुम्ही ज्या भूमीत काम करायला चाललाय, जिथं जे काम करणार आहात, जे कुंभमेळ्याचं काम करणार आहात, त्याच्यातनं जे तुम्हाला शक्ती ऊर्जा मिळणार आहे सर, ती म्हणजे तुमच्या पुढल्या कारकिर्दीला म्हणजे उज्ज्वल करणारी असणार सर. इतकं भवितव्य तुमच्या त्या कामामुळे वाढणार सर. माझ्याकडे शब्द कमी पडतील. तुम्ही इतकं मागच्या या तीन वर्षामध्ये प्रशासन आणि इथल्या सगळ्या लोकल लोकप्रतिनिधींना समजून घेऊन काम केलं सर. एक आमदार म्हणून नाही, या शहराचा नागरिक म्हणून मला असं वाटतं की जी गती तुम्ही या विकास विकास कामांना दिली आहे, जसं तुम्ही व्यक्त केलं, ती अशीच पुढं जाण्यासाठी येणाऱ्या आयुक्तांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजेत. त्या ह्याच्यावर तुम्ही ज्यांनी आरोप केले त्यांना एक उत्तर दिलं की मी कधीच कुठलंही काम कुणाच्या सांगण्यावरून केलं नाही, तर ते शहराच्या दृष्टीनं, नागरिकांच्या दृष्टीनं, इथल्या विकासाच्या दृष्टीनं, व्हिजनच्या दृष्टीनं गरजेचं आहे म्हणून ते केलं आहे. सर, माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं तुम्हाला भरपूर शुभेच्छा. तुमच्या पुढली कारकीर्द ही उज्ज्वल हो आणि ज्या सगळ्यांनी इथं अपेक्षा व्यक्त केल्यात, तुम्ही महादेवाच्या भूमीत चाललाय, महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो की आपलं सगळी स्वप्न पूर्ण व्हावी. धन्यवाद.